चल, मला सांगायचं नाही, मी जेवतच नाही, खरं जेवत नाही मी.
उठा.
मी जेवलोय ना. संपला विषय.
उठा पहिला, ती बंद करा. रडायला लागलं, काय व्हिडिओ काढायचं, उठा.
जा उठू, जा जेवायला बस.
मी जेवले म्हणलं ना.
मग मटण खाल्ल्याशिवाय मी मला न सांगता कसं काय जेवले मग तू?
तर नमस्कार मंडळी, आज एक नवीन व्हिडिओ घेऊन येतोय आणि त्या व्हिडिओमध्ये असं झालंय की आमच्या दोघाची भांडणं म्हणजे माझी आणि माझ्या बायकोची भांडणं कशा पायी झाली ही तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला काहीच कळणार नाही की नेमकं चुकी कोणाची आहे आणि खरं कोण आहे खोटं कोण, म्हणजे चुकी कोणाची नेमकं हे तुम्हाला कळून जाईल ह्यात. आणि तुम्हाला काय वाटत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की कोणाचं चुकतंय नेमकं. व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला काय कळणार नाही. व्हिडिओ माझ्या पूर्ण बोलण्याकडे लक्ष देऊन ऐका आणि त्याच्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा नेमकं चुकी कोणाची आहे. कमेंट सेक्शनमध्ये बिना कमेंट करता कोणी जाऊ नका, म्हणजे जेणेकरून चुकी कोणाची आहे ही कळायला पाहिजे असंच मला वाटतंय. चला भेटूया व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा आहे की आता सध्या तर मी काल रात्रीपासून जेवलो नाही, कारण काल होता मटण घरात आणि त्याच्यानंतर सगळे जेवले, पण मटण असल्यामुळं मोनाली आहे ना, मोनाली जेवलीच नाही. मग मी त्यावेळेस काय केलं, मी वर गेलो, दुकानातनं वर गेलो. वर गेल्यानंतर सगळे जेवणाची तयारी झालेली होती आणि जेवणाची तयारी झाल्यानंतर ही मी जाईपर्यंत तिथं बेडवर बसली होती आणि जेवत बसली होती. मी हुडाकलं तिकडे इकडे सगळ्या रूममध्ये, वहिनींच्या रूममध्ये इकडं तिकडं हुडाकलं, नव्हतीच तिथं. मग परत मग आमच्या रूममध्ये गेलो आणि तिथं बसली होती बेडवर आणि जेवत बसली होती. प्लेटमध्ये भात घेऊन बसला होता, व्हेज व्हेज बिर्याणी घेऊन बसली होती खात. मग मी म्हणलं मला सोडून कसं काय जेवलीस? मग ती बोलली नाही मला भुका लागल्या होत्या. मग रोज काय लागत नाही त्या म्हणून मी विचारलं, ही सगळ्या गोष्टी विचारल्या पण ते सांगायला तयार नाही. मग नाही म्हणली. मग मला कळून चुकलं की बाबा ही मी मटण खाऊ बिऊ घालल म्हणून ती जेवली नाही, आधी जेवून बसली. पण मला ही कळत नाही, हिला कसं समजत नाही की बाबा आपण नवरा आल्याशिवाय आपण जेवत नाही तर का जेवायचं आज लवकर, भूक लागली म्हणून. जेव्हा पण भूक लागू द्या त्या टायमाला ही काय करायची, मी येईपर्यंत वाट बघायची. मी शंभर वेळा तिला म्हणत होतो की माझी वाट बघत जाऊ नको, काम कमी जास्त असतं करतं दुकानात, त्याच्यामुळं तू काय करत जा, तुझं तू जेवून घेत जा, माझं माझ्या जेवणाचा विचार करत जाऊन तुझं तू जेवत जा, माझं टायमिंग टेबल नसतं. तरी पण मी वेळ वेळ काढला, का कस्टमर वगैरे नसली की पाठदिशी जाऊन मग तिच्यासोबत जेवून जेवत होतो. पण काल तिनं असं केलं की ती मटण खाऊ घाल घालेल म्हणून ती आधीच जेवली. मग माझ्यासमोर जेवा लागली, म्हणली. मग परत मी म्हणलं तू का जेवली आधी? मग नाही म्हणले मला भूक लागली होती, हे सगळं तुम्हाला सांगितलंच की आता. मग मला आला राग त्यात. राग कसा म्हणजे कसं माहीत आहे का, आपलं सांगणं ऐक, मी आता तिच्या तब्येतीसाठी मी सगळं करतोय, पण तिला हे कळायला पाहिजे ना की मी तिच्यासाठी करतोय सगळं. तिची तब्येत आज जवळजवळ चार ते पाच वर्ष झाली लग्नाला, पण अजूनपर्यंत ती तशीच आहे, तिचं वजनच वाढत नव्हतं. आत्ताशी ह्या मागच्या महिन्यापासून एक किलो दीड किलो वाढलेलं आहे. मग मी काय म्हणलं, बाबा तू जेवत जा भरपूर, जेवण करत जा, पण ती ऐकायलाच तयार नाही, खातच नाही. मग ह्याला काय करायचं, मग मारून पण चालत नाही. मग तसं मारलं तर मग एका रट्ट्यात ती बेशुद्ध पडेल असं मारू शकतो मी. आपण असतानाच एक गावठी आहे, ती पण गावठीच आहे सोडा, पण कसं आहे माहिती आहे का, आपल्याला ते पटत नाही तसलं धिंगाणा करायचं आपल्याला पटत नाही ना, ते कधी मारून शिव्या देऊ वाटत नाही, त्या काय नाही त्या, पण समजून घ्यायची गोष्ट मी समजतो म्हणून हे सगळं चाललंय. नाहीतर मग काय संसाराचे विस्कळीत झाला असता सगळा. आधीच इस्तो लागलेला आहे संसार, आणि त्यात माझी जिंदगी खराब झालेली आहे, आणि त्यात ही हिची नाटकं म्हणल्यावर ही कोण सोसायचं असं. उद्या समजा एखाद्या वेळेस दवाखान्याला एखादं काय झालं चुकून, ताकद कमी असते दवाखान्यात, डॉक्टर म्हणणार काय हिला ताकदच नाही, आम्ही काय करू शकत नाही, असं म्हणल्यावर काय करू. म्हणजे मी जेवढं आत्तापर्यंत कमवले, माझं साम्राज्य मी बनवलं होतं थोडंफार, माझे माझ्या ऐपतीनुसार मी छो थोडंफार जे साम्राज्य बनवलं होतं, म्हणजे ती सगळं जेवढं आहे ना ते सगळं मग तिथं दवाखान्यात भरती करावं लागतंय. कसं आहे माहिती आहे का, एक मराठी मुलगा एवढ्या लांब बाहेर कमवायला आले म्हणल्यावर तो तो काळजी करतो प्रत्येक आपल्या आपल्या गोष्टीची, की बाबा आपल्या बायकोला व्यवस्थित, आपली बायको धष्टपुष्ट राहावं, सगळं व्यवस्थित राहावं. पण ही तयारच नव्हती. मी ही सगळं सांगावं म्हणलं ना, ते ऐकत नाही ऐकत असलं काय. मग माझं डोकं फिरलं, मी म्हणलं तू मटण खाल्ल्याशिवाय मी जेवत जेवणारच नाही, आमरण उपोषण, जा तिकडं म्हणलं. मग आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघा ही, मग ही पूर्ण म्हणजे कसं तासभर अर्धा तासभर मला पिडली की बाबा जेवायला चला, जेवायला चला, चला की उठा, जेवा जेवा, नाहीतर मी रडते बघा. रड म्हणलं, मग रडा लागली. मग हे सगळं होताना हे बघ म्हणलं, तू जेवणार आहेस का नाही, मी तुला मटण खाल्ल्याशिवाय मी तुला मी जेवणारच नाही म्हणलं, मी तुला मटण खाऊ घातल्याशिवाय मी जेवणारच नाही म्हणलं. तसं म्हणल्यानंतर मग रडा लागले, रडायला लागले, बस रड म्हणलं. मग मला काय, मी एवढं कशाला नकरच बसू, माझ्या मला पण राग आहे ना. मी मी माझ्या मनात जेवढं दुःख आहे ती सगळं सोडून सुद्धा हिला एवढं प्रेम करतो, तरी पण तिला काय नाही. मग म्हणजे गोष्ट सांगितलेली पडदेशी ऐकायची असते ना. तर विषय असा झाला, मग मी हिला एवढं प्रेम करून ही का असं करते, होय तुझे एवढं लाड करू अर्थच नाही. मग मी काय केलं, मी म्हणलं जेवत नाही चा. मग दहा पंधरा मिनिट तिथंच मी बसलो मोबाईलमध्ये, तिचा व्हिडिओच काढत होतो, पण ती ऐकायला तयार नव्हती तरी पण. मग मी जाऊ दे म्हणलं. मग मी म्हणलं तू मटण खाल्लीस तर जेवणार नाही तर मी उपोषण करणार आहे, संपला विषय, मी जेवत नाही. तर बस बोंबलं तसं, जेव ना तर सोड, मला काय देणं घेणं नाही, मी विचारच करणार नाही तुझा म्हणलं. मग मी काय केलं माहीत आहे का, काल म्हणजे त्या टायमापासून आजपर्यंत आत्तापर्यंत म्हणजे जवळजवळ चोवीस तास झालं फक्त पाणी पितोय, पण हिला काय कळना. जाऊन बसते त्या खोपाड्यात एका रूममध्ये पडती तिथं, म्हणजे जिथं आमची रूम होती पहिला तिथं झोपती. मग हिला कळायला पाहिजे ना की बाबा आपण खायला पाहिजे, आपण जेवायला पाहिजे. आता ते कालचं मटण काय ते राहिलं नाही सोडा, आता विषय संपला. पण हिला कळालं, माझं डोकं फिरलं जेव्हापासून ती नाही म्हणली ना तेव्हापासून माझं डोकं झालं. बरं बाबा होय म्हणून ती जर बसली असती ताटावर तर एखादा पीस खाल्ला ना खाल्ला केली असती तरी पण मी जेवलो असतो. पण मी चोवीस तास झाला आजच्याला मी अजून पोटात माझा असा कण गेला नाही ना, चहा पिल नाही ना काय नाही, फक्त पाणी. मग पाण्यावर मी काल रात्रीपासून आज रात्रीपर्यंत अजून पण आज पण म्हणलं, वहिनी म्हणत होत्या स्वयंपाक बनवायचा का नाही, मी नाही म्हणलं, माझं बनवूच नका. मग चला म्हणलं, मग आत्ता म्हणलं चला व्हिडिओ बनवूया आणि लोकांना सांगूया की अशा पद्धतीचं फॅमिलीमध्ये मॅटर होत असतील. म्हणजे नवरा बायकोंची वादविवाद अशा बारक्या कारणापासून चालू होतील. वेगळं म्हणजे नवरा बायको वेगळं व्हायचं कारण हीच असतं जास्त करून. अशा पद्धतीचे वेगवेगळे असते, तर पर्सनली असतात किंवा वेगवेगळे असतात कारणं, पण आमची कारणं ही आहे ती. मला हीच पटत नाही, ती जेवत नाही का? अरे खायचं, खाऊन पिऊन निवांत राहा. मग हिला कोण म्हणलंय का बाबा कोण दावा असं, म्हणजे कोण काहीच म्हणत नाही, इथं सगळं मोकळं असतं. मालक मालकीन इतकं चांगले आहे ती की विचारू नका तेवढं. पण हिला ती खायचंच नाही ना. अहो दोन दिवसाआड आमच्यात अंडी मटण काय ना काय असतंच. मग काय ना काय असतंच. आणि असं नाही की बाबा तू एवढंच खा, तू तेवढंच खा, तुझं एवढंच बनवलंय तेवढंच बनवलं, असं काय नाही. तुला खायचं तेवढं खा, विषय संपला. अहो, माझं वजन इथं आल्यावर साठ होतं, आता झालं पंच्याहत्तर शहात्तर. मग
सांगा की. हा. सांगा की. इकडं तर बघा कृष्णा. हं? बोला की हो. हा. बोला की. बोलत नाही. बोलत नाही ना? हा. बोलत नाही का?
जेवताना जेवायचं मटण सगळ्याबरोबर सांग.
मी पोट भरून जेवले.
काय कसं ना मला काय सांगतेस?
अहो जेवले मी.
तुला कोण सांगितलंय जेवायला मग?
भूक लागली, जेवले.
भूक लागली म्हणता मला सोडून का जेवली मग?
हा, सोडून जेवल्यावर पंचायत नाही, तुम्हाला थांबल्यावर पंचायत. तुला जेवायला येत नाही का म्हणताय थांबल्यावर, आणि आता जेवली तर मला सोडून जेवली. करू काय मी जेवण सोडू का उद्यापासून? हा, सोडू का जेवण?
मी जेवतच नाही का कर कर.
तुम्ही असं करायला लागला. मी रडणार आहे बरं का खरं, रडू यायले मला.
रड की मग, मला काय सांगतेस? रड. डोळ्यातनं पाणी यायला पाहिजे.
रड म्हणून खुशाल सांगताय का, वाटतंय का? जेवणार ना? जेवणार.
चल. मला सांगायचं नाही ते. मी जेवतच नाही, खरं जेवत नाही मी.
उठा.
मी जेवली ना. संपला विषय.
उठा पहिला, ती बंद करा. तर रडायला लागल्या बायकोचा व्हिडिओ काढायचा उठा.
जा उठू, जा जेवायला बस.
मी जेवले म्हणलं ना.
मग मटण खाल्ल्याशिवाय मी मला न सांगता कसं काय जेवले मग तू?
उठा सांगितलं.
मला न सांगता का जेवले? मटण खाऊ घालतो म्हणून जेवले का? नाटकं केली का मग? नाटकं काय केली? भूक लागली होती तुला, रोज लागत नाही भूक दहा वाजल्या तरी पण? हा मग आधी नाटकं कशाला करायचे?
उठा तुम्हाला सुद्धा नाही परत अजिबात. उठा.
जाऊन तिथं मटणाचं पीस खायला चालू केल्याशिवाय मी उठणार नाही, नाहीतर मी जेवणार नाही. संपला विषय. सांगितलं एकदा विषय, त्याच्यावरच मी काय. मला जेवू घालायचं असलं तर जाऊन मटण चुपचाप खात बसायचं. तीन चार चार पीस खायचे आज, त्या दिवशी दोन झालते. पटलं तर जा, नसलं तर बस. हे तुझी तू उघडून जा, माझी मी येतो, मला काळजी आहे, मला पण भूक लागलेली असते, मला पण काळजी. तू जाऊन जेवल्याशिवाय येणार नाही. काय नाटकं करायची आधीच? काय उपयोग नाही. जाऊन आतापत्र खाल्ले असते दोन चार पीस.
तुम्हाला तंबाखू खाऊ नको म्हणल्यावर तुम्ही खायची सोडणार आहे का? दारू पिऊ नको म्हणल्यावर प्यायची सोडणार आहे?
नाही.
आणि मग दुसऱ्याच्या का मागं लागायला होतं मग?
हे बघ, मी बोललो, विषय संपला. हम खडे सरकार से बडे, बात खतम. नवऱ्याला विचारच नाही दुसरं काय, समजले?
नवऱ्याने विचारायचं दुसऱ्या बायकोला.
हा, विचारच लागते. मी का तुला तंबाखू खा म्हणालोय का मग? मटण खा म्हणालोय ये जाऊन. हम्म जा. नीट बसायचं आणि हसत जायचं, हे पण कंडिशन आहे, तरच उठणार आहे, नाहीतर गेलं आमरण उपोषण, जेवणारच नाही. बघायचं असलं ते पण करून बघ.
येडाय का इथं सांगायला? नाटक यायच्या आधी जेवून बसले, अजून फरक लपून जेवाले इकडे येऊन नाटकं करायले. डोळ्यांना पाणी तरी येते का तोंड घेऊन तुझं? मला उशीर व्हायला जेवायला, तुला आता सांगालोय. नसलं सरळ सांग, मी जेवत नाही म्हणलं, मी जातो उठून. जातो मी फिरायला तिकडं. आता सांगालो, सांग, जेवणार आहे का नाही? अय अय शंभूड शंभूड, ती रडून बिडून काय फायदा होणार नाही. इथं काय तुझं घर नाही रडल्यावर आई बी ऐकायला आहे, नवरा आहे. माझ्या तब्येतीसाठी साठी सांगालोय वे मी. नाटकं करते हो ग. यायच्या आधी जेवण मोकळं होते. रोज का जेवत नाहीस मग? यायच्या आधी जेवायचं. पटदिशी सांग, मला जायचं बाहेर. जात माझं तुझ्या मनात नाही ना जेवायचं? पण तुझ्या रडण्यानं मला काय फरक पडत नाही. काय तू रडताना मला काय व्हावं तेवढं. पटदिशी सांग मला, नको मुसमुस करू नको, कळलं का?
रडाची फगाची मला असली नाटकं चालत नाही ती. पट्टदिशी सांगायचं जेवणार आहे का नाही एवढं सांग मला, पटदिशी सांग. माझी माझी वाट बघतो, पुढचे काय करायचं आहे मला. समजलं? तुझे तू तू जेव, तुझे तू काय करायचं कर परत ना, मला काय देणं घेणं नाही मग परत. सांग लवकर, जेवणार आहे का नाही? जातो बघा इकडं सांगालोय, मला रस्ता आहे इकडं. ए ए शंभर तसंच बस रडत. नाही ते नाटकं उगं बिनकामाचे. अय काय सांगालोय?